भाजपने हिंमत असेल तर स्वतःच्या लोकांना मोठं करावं अशा पद्धतीचं आव्हान nashik जिल्हाध्यक्ष suryavanshi यांनी सुद्धा दिलंय. सध्या Thackeray ंच्या शिवसेनेसह चार नगरसेवक असल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे. आपण नजर टाकूयात.
तर मी परवा पण बोललो, चार दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी बोललो की सुनील भाऊ काही फटका मारायला गेले का रॉबरी करायला गेले का, परंतु तो गुन्हा जर तसाच ठेवला, ती जी प्रक्रिया आहे ती मोठी प्रक्रिया आहे. सेक्शन ते जर बघितलं रॉबरीचा, आणि शेवटी माणूस आहे.
तुम्ही निवेदन दिलं police आयुक्तांना, त्याच्यामध्ये नेमकं काय म्हणलं होतं? म्हणजे हे दोघं नसताना हा गुन्हा दाखल झाला, तुम्ही काय त्यावेळेस सांगणं होतं?
नाही नाही त्यावेळेस आम्ही मामा राजवाडे तिथं police खातं म्हणत होतं की मामा स्वतः त्या वा मारामारीत असतील, परंतु ते मुलं गेल्यानंतर त्यांना सोडवण्यासाठी गेले आणि त्यांनी संशयित म्हणून सात आणि इतर पंधरा ते त्यांच्या पद्धतीने नावं टाकता हो, आलं का लक्षात. जे काही लोक नसेल त्यांची सुद्धा त्यांनी नावं घेतलेले आहेत. गजू घोडके प्रकरण आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि ते प्रकरण रात्री झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन वाजता sunilbhau bagul, raja rajwade आणि इतर लोकांवर गुन्हे दाखल झाले आणि सर्वीकडे चर्चा होती की रात्री प्रकरण घडलं, दुसऱ्या दिवशी साधारणतः पंधरा तासानंतर गुन्हे दाखल होतात. तर भारतीय जनता पार्टीच्या काही वरिष्ठ नेत्यांचा प्रेशर आला आणि त्यांच्यावरती रॉबरी असेल इतर सर्व गुन्हे दाखल केले. तुम्ही प्रेशरमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि कदाचित त्याला घाबरून किंवा ते नव्हतेच जागेवर आणि भाजपने ती टॅक्टिस केली, बळजबरीने गुन्हा दाखल केला आणि दोन दिवसात बाहेर कुठेतरी भेटून त्यांना शंभर टक्के दबाव आणलेला दिसतो.
पक्षप्रवेशावरती kamlesh bodkhe यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही आपण पाहूयात.
ganesh gikhe यांचा निकटवर्तीय नातेवाईक असल्या कारणाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा काही गैरसमज झाला आणि त्यातून मी गणेश गीतेंचं काम करतो असा गैरसमज झाल्यामुळे माझ्या पक्षातून काही दिवस बाहेर ठेवण्यात आलं. परंतु काल girish bhau महाजनांशी चर्चा करून, rahul भाऊंशी चर्चा करून आमचा गैरसमज दूर झालाय आणि आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यावर जी कारवाई केली ती मागे मागे घेऊन माझा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे.